अ, नमस्कार, माझं नाव Gangaram Narvekar आणि ही
Vaishnavi Pai Kakode.
आम्ही Rudreshwar पणजी गोवा टीमून आलो आलो आहोत आणि आम्हाला यंदाच्या वर्षीच्या हौशी रंग हौशी रा नाट राज्य नाट्य स्पर्धेचं प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे. आमच्या नाटकाचं नाव होतं Media. अ, अ, हे नाटक अ, ग्रीक ट्रॅजेडी आहे आणि ती करण्याचं धाडस यंदाच्या वर्षी Rudreshwar पणजीने केलं आणि त्याला घवघवीत असं यश मिळालेलं आहे. आम्हाला अ, प्रथम पारितोषिक प्र पारितोषिक आणि वैष्णवीला रौप्य पदक, अ, रंगभूषेचं प्रथम पारितोषिक, नेपथ्याचं पारितोषिक आणि मला दिग्दर्शनाचं प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे. अ, यंदाच्या वर्षी शासनाने ही स्पर्धा एकदम यशस्वीरित्या आयोजित केलेली आहे. यंदाच्या वर्षी स्पर्धेची बक्षिसं जी आहेत ती डबल केलेली आहेत आणि ते डबल केलेलं बक्षीस आम्ही यंदाच्या वर्षी गोवा घेऊन जातो आहे, याचा आम्हाला खूप आनंद वाटतो आहे. आणि हे सांगणे अनिवार्य आहे की गेली सलग तीन वर्ष म्हणजे अ, ह्या वर्षी आणि गेल्या दोन वर्षी अंतिम राज्य नाट्य स्पर्धेला गोव्याची नाटक पहिलं येतं आहे आणि हा मान गोव्याला मिळतो आहे. याचं म, खरं म्हणजे अ, काय म्हणावं हे मला अ, कळत नाही आहे, कारण अ, गोव्यात पुष्कळ रंगकर्मी आहेत जे पुष्कळ चांगली नाटकं करतात आणि त्या नाटकांना वाव देण्याचं काम अ, महाराष्ट्र शासन करतं आणि त्यामुळे आम्हाला इथं मुंबईला येऊन आमची नाटकं सादर करण्याचा एक एक संधी मिळते. त्यासाठी शासनाचं आणि सगळ्या आयोजकांचं मी मनपूर्वक आभार मानतो. अ, खास करून अ, जे संयोजक होते अ, आमच्या या राज्यनाट्य स्पर्धेचे, त्यांचं मी आभार मानतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.